हाय, नमस्कार, कशा आहात? आपण का 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, तर मग मला वाटलं असेल काय व्हिडिओ नाही किंवा काय. पण माझा अचानक फोनच बंद झाला. फोन बंद झाला. 2-3 दिवस सगळी तयारी केलेली, व्हिडिओ वगैरे सगळं बनवलं वगैरे, आणि अचानक रात्री एक व्हिडिओ आपली टाकली माझ्या मुली नातीच्या बड्डेची. आणि त्याच रात्री बाजूला मोबाईल ठेवला आणि सकाळी मी उठली, नातीचं बड्डे होता म्हणून विश करायला, तर फोनच बंद झाला. मग आता काय करणार, किती काय काय केलं, 2-3 दिवस फोनच नाही. आणि मग आपल्याला वाटतं ना थोडंसं डाऊन होतो आपण, अरे बापरे मी एवढी तयारी केली आणि माझा फोन बंद झाला. ठीक आहे, फोन बंद झाला तरीही काही प्रॉब्लेम नाही. बरं, मी तयारी केल्या होता 2-3 रेसिपी, म्हणजे मला आता घरगुती मग माझी तर रेसिपी तुम्हाला माहिती आहे मी कशा रेसिपी करते ती, त्यामुळे असं चांगलं चांगलं 2-3 असं करून ठेवल्या. आणि अचानक फोन बंद पडला तर पडलाच, पूर्ण डेटा उडून गेला माझ्या फोनचा, पूर्ण डेटा. म्हणजे जेवढी मी सगळी तयारी केली वगैरे, आता मला वाईट वाटतं ॲक्च्युली, मला 2 दिवस कसं तरी होत होतं, कारण आता माझं हे टायमिंग ठरलेलं होतं ना की या टायमाला आपण व्हिडिओ बोलतो, या टायमाला मी एडिट करते, म्हणजे एक टाईमपास माझं होत होता. 2-3 दिवस काही नाही, मी शांत होती. आणि मग आता पण मनच होत नव्हतं, कारण खूप चांगला एक दोन रेसिपी माझ्या गेल्या केलेल्या. म्हणून आज तुम्ही माझा जो व्हिडिओ बघाल तर तुम्हाला वाटेल की खरोखर मला म्हणजे हौस आहे काम करायची, हौस आहे करायचं, पण एक मन दुखलं जातं किंवा काय होतं ना, तसं झालं माझं. आणि मला म्हणजे मुलांनी मुद्दामून घाबरवली पण, तुझं यूट्यूब पण गेलं, हे गेलं, मग मी आणखी डाऊन झाले मी. मग मी म्हणून चला, मुलांनी माझं काल केलं नीट फोन, आज मी टाकले रेसिपी, बघा तुम्हाला आवडते का. साधीच टाकायला, कारण काही मी बोलू म्हणजे काय समजत नाही काय बोलायला, तरी पण म्हटलं तुम्हाला समजू द्या की मी का नाही तुम्हाला व्हिडिओ टाकला 2-3 दिवस, का नाही, काही अडचण असेल तर आपण नाही अशा टाकत, पण मी केल्या होत्या व्हिडिओ करूनसुद्धा माझ्या त्या ॲक्च्युली <laughs> एवढं मस्त केलं आणि गेला सगळं माझं. म्हटलं जाऊया बनवूया, पण काहीतरी असेल पुढे, म्हणून आता मी टाकते आज व्हिडिओ, बघा तुम्हाला आवडले तर. आणि थोडंसं मला सॉरी पण बोलते मी, कारण मी 2-3 दिवस खरोखर टाकायला भेटला नाही मला रेसिपी. ज्या मला काय साध्या सोप्या येतात त्या मी आपली टाकते. माझा एक विरंगुळा होतो म्हणून मी आपल्या त्या व्हिडिओ टाकायला लागली यूट्यूबवरती. म्हटलं चला माझा दिवस जातो त्याच्या, कारण आता काय झालं आहे, पहिलं आपण घरी काम करायचो, काय करायचो, त्याच्यात आपलं टाईमपास निघून जायचं. आता मुलांनी सगळ्याला बाई ठेवलं, त्यामुळे माझा आवडतं छंद जेवण बनवणं, असे घरातलेच काम आवडतात. मी हा छंद जोपासण्याचा प्रयत्न करते, त्यातून जर तुम्हाला माझी साथ दिली तर बरं होईल.
आणि एवढं बोलून माझ्या तर पुढची तुझी रेसिपी बघा. Thank you. हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण सुकं चिकन बनवणार आहे. ओलं तुम्हाला माझे नेहमीचे 2-3 प्रकार दाखवले चिकनचे. आता मी तुम्हाला थोडंसं आपण सुकं चिकन कसं बनवणार आहे ते. आता इकडे आपण सुकं चिकन मी 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो मी सुकं चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आता आपण हळद टाकणार आहे. हळद टाकून झाली की थोडंसं आगरी मसाला, मी आगरी मसाला वापरते याच्यामध्ये. आगरी मसाला प्लस 5-6 लसूण, 4-5 मिरच्या आणि 1 इंच आपला आल्याचा तुकडा असं करून मी थोडंसं ठेचून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ. हे आता आपण पूर्ण एकजीव करून घेऊया. सगळे मसाले आपण लावून घेऊया. आता आपले सगळे मसाले व्यवस्थित लावून झालेले आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण अर्धा ते 1 तास असंच ठेवून द्यायचं. व्यवस्थित ते मसाले आपले मुरले पाहिजेत. आता आपण त्यासाठी वाटण तयार करून घेणार आहे. त्यामुळे मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. 1 इंच आपण आलं घेतलेलं आहे, 5-6 तुकडे आपण लसणीच्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपण एकदा वाटून घेऊया. आता आपलं वाटण बारीक झालेलं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. इथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत, 1 टॅमॅटो आपण घेणार आहे आणि फोडणीसाठी आपण तेजपत्ता घेणार आहे. आता इकडे आपण तेल ओतून घेऊया. आपल्याकडे तेल जसं आपल्याला पाहिजे तसं तेल ओतून घ्या. मी 3 चमचे साधारण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकला आहे. आपला तेजपत्त्याला पण चांगलंसं असं कलर आलेला आहे. थोडंसं हिंग टाकायचं आपण. आणि आपण बारीक कापलेला कांदा, मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर आपला कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचं, चांगला तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया त्याच्यावर, म्हणजे कांदा आपला लगेच शिजून निघेल. बारीक गॅसच ठेवायचं आपण. त्याला मध्ये मध्ये बघायचं आपण, पण कांदा शिजायला कमीत कमी 3 ते 4 मिनटं जातील आपले. आता आपण आपलं झाकण काढूया. बरोबर 3 मिनटं लागले आपला कांदा थोडा शिजायला. आता हा शिजता शिजता आपण त्याच्यामध्ये जो बारीक कापून ठेवलेला आहे टॅमॅटो तो टाकून देऊया. मी एकच कांदा घेतला आहे. त्यालाही व्यवस्थित आपण बारीक आचेवर तसं झाकण ठेवा, म्हणजे आपला टॅमॅटो पण शिजेल. आता आपलं झाकण उघडून बघतोय आपण. आपला कांदा आणि टॅमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे. तेलही सुटतं आहे हळूहळू त्या कांद्याला बघा. आता आपण हे जे वाटण टाकले केले ते आता वाटण आपण याच्यात परतून घेऊया. आता आपलं आपलं हवं जे वाटण टाकलं आहे त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि काय होतं, आपण याच्यात पाणी, मी फक्त थोडंसं पाणी, पाणी जास्त घ्यायचं नाही, थोडंसं पाणी असं सुकंच असं तर वाटण काढलेलं आहे आपण. आता ह्याला शिजण्यासाठी आपण ह्याच्यात परत झाकण ठेवायचं, कारण ते सुकं शिजत जातात ना, त्यातले बुडबुडेवरती उडतात, त्यामुळे आपण वाफेवरतीच ह्याला 5 मिनटासाठी ठेवायचं. मध्ये मध्ये एक एक मिनटाने येऊन आपण ह्याला बघत राहायचं. आपण 5 मिनटं आपली होऊन गेलेत. मस्त मस्त का कलर बदलला बघा वाटणाचा आपल्या. त्याच्यामध्ये आता आपण मिरची पावडर तिखाला मी एव्हरेस्टचा वापरते, 2 चमचे ते टाकले. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. त्याच्यात मी परत कोळी आपला आगरी मसाला 1 चमचा घेतला. तर याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर आपण टाकलेले मसालेही व्यवस्थित परतून घेतलेत मी. मसाले लावून चिकन ठेवले ते टाकून घेऊया. त्यालाही असंच व्यवस्थित आपण मसाले परतून घेऊया. व्यवस्थित मसाले परतून घेतले तर त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आणि झाकणात पाणी ओतायचं, म्हणजे पाण्याच्या वाफेने, तुम्हाला माहिती आहे माझ्या रेसिपी बघत असाल, मी झाकण ठेवते, वरती पाणी टाकते आणि मग खालून आपला त्या वाफेवरती चिकन आपोआप शिजत जाणार. खाली पाणी अजिबात ओतायचं नाही आपण. आता आपण पाणी ओतून घेऊया. बघा असं मी आता पाणी भरून ठेवलेलं आहे आणि आता असंच आपण ते 10 ते 15 मिनटासाठी ठेवायचं. मध्ये मध्ये एक एक दोनदा येऊन आपण 5-5 मिनटांनी किंवा 2-2 3-3 तुम्हाला जसं टाईम भेटेल तसं तुम्ही येऊन मध्ये मध्ये बघून जा, जेणेकरून खाली आपलं चिकन लागते की नाही ते आपण बघू शकतो. आता आपले 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण थोडा वेळ झाकण उघडून घेऊया. चिकन आपलं शिजत आलेलं आहे. आता मीठ लावताना तर आता थोडंसं आपण परत टाकून घेऊया. कलर किती मस्त आले बघा चिकनला. त्याला परत आपण जरा वेळ झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करूया. थोडंसं आपलं मीठ लागून देऊया.
मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या याला. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. चला तर मग, आवडली का रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.